रावेर जुन्नेर परिसरात जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशान्वये धुळे अप्पर तहसील कार्यालय पथकाची कारवाई. उत्खनन करणारे पोकल्यांसह 3 ट्रॅक्टर जप्त. धुळे शहरातील रावेर जुन्नेर रोडवरील रावेर परिसरात पहाटे 5 वाजता जिल्हाधिकारी यांच्या आदेशान्वये धुळे प्रांत रोहन कुवर यांच्या मार्गदर्शनात धुळे अप्पर तहसीलदार यांच्या तहसीलदार वैशाली इंगे यांच्या मार्गदर्शनात धुळे अप्पर तहसील पथकाने रावेर जुन्नेर येथील रोडवर पहाटे 5 वाजता कारवाई केली. यात जागेवर व्हाल्वो कंपनीचे पोकलॅन व 3 ट्रॅक्टर या ठिकाणी आढळून आले. तर अवैधरित्या डबर व मुरुम उत्खनन करीत असल्याने या एक पोकलॅन, 3 ट्रॅक्टर जप्त करण्यात आले आहे. सदरची ही कारवाई जिल्हाधिकारी यांच्या आदेशान्वये प्रांत रोहन कुवर, धुळे अप्पर तहसीलदार वैशाली इंगे मॅडम यांच्या मार्गदर्शनात मंडळ अधिकारी वलवाडी मनोहर पाटील, मंडळ अधिकारी देवपूर दीपक महाले, धुळे शहर मंडळ अधिकारी पंडित दावडे, मोहाडी मंडळ अधिकारी कमलेश बाविस्कर यांच्यासह ग्राम महसूल अधिकारी देवपूर, वलवाडी, नगाव, गोंदूर, भोकर, धुळे शहर, अवधान, मोहाडी, बाळापूर, नकाणे, महिंदडे या सर्व पथकाच्या उपस्थितीत सदर कारवाई करण्यात आली.